भारतीय स्त्री शिक्षणाचे जनक म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं ते महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी आज आपण साजरी करतो आहोत. खऱ्या अर्थानं स्वतः शिक्षित झाले, परंतु स्त्री शिक्षणासाठी ज्यांची तळमळ, ज्यांनी आपल्या पत्नीला सुशिक्षित करून साक्षर करून बुधवार पेठेमध्ये स्त्री पहिली मुलींची शाळा सुरू करणारे आद्य क्रांतिकारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आणि महात्मा ही पदवी भारतामध्ये दोनच विभूतींना मिळाली, ते म्हणजे महात्मा गांधीजी आणि दुसरे महात्मा ज्योतिराव फुले. तर महात्मा गांधीजींना रवींद्रनाथ टागोर यांनी महात्मा ही पदवी दिली, तर महात्मा फुले यांना ही महात्मा ही पदवी विठ्ठलपंत कृष्णाजी वांदेकर यांनी दिली. तर ह्या दोन महात्म्यांना त्यांच्या कार्याची उंची पाहता महात्मा ही पदवी जनतेनं दिली, कुणी विद्यापीठांना प्रदान नाही केली. आणि त्यासाठी त्यांनी शिक्षणाची कवाडं उघडी केली आणि खऱ्या अर्थानं महात्मा ही या शब्दाला उंची मिळाली असं मी म्हणेल. आता महात्मा ज्योतिराव फुले यांनी गुलामगिरी आणि शेतकऱ्यांचा आसूड हे दोन ग्रंथ लिहिले. तर शेतकऱ्यांचा आसूड का लिहिलं, तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की शेतकरी हा देशाचा पाया आहे, शेतक शेती हा देशाचा पाया आहे आणि शेतकरी हा देशाचा अन्नदाता आहे. तर गुलामगिरी या आसूड यामध्ये खऱ्या अर्थाने त्यांनी पूर्ण शेतकऱ्याची विदारक अवस्था मांडण्याचा प्रयत्न त्यामध्ये केलाय. आणि त्याचबरोबर अजून वयाच्या, तुम्हीच सांगितलं की वयाच्या तेराव्या वर्षी सावित्रीबाई फुले यांचा यांच्या समवेत महात्मा ज्योतिराव फुले यांचा विवाह झाला, परंतु शेवटपर्यंत त्यांना अपत्य प्राप्त झालं नाही. एक दिवस न राहून सावित्रीबाईंना त्यांना सांगितलं की शेठजी, आपल्याला अपत्य प्राप्त होत नाही, तुम्ही दुसरा विवाह विवाह करता का? करायला काहीच अडचण नाही. तर त्याच वेळेस त्यांनी सांगितलं, जी समस्या तुझ्यामध्ये आहे आणि कदाचित तोच प्रश्न माझ्यामध्ये असतात तर तू दुसरा विवाह केला असता का? तर त्याच वेळेस खऱ्या अर्थानं स्त्रीवर असलेलं, आपल्या पत्नीवर असलेलं निस्वार्थ निरपेक्ष प्रेमाची उंची आणि खोली त्या विचारामध्ये पुढे आली. त्याचबरोबर त्यांनी स्वतःला अपत्य झालं नाही, परंतु यशवंत नावाचं अस्पृश्य समाजातलं मुलगा त्यांनी दत्तक घेतलं आणि त्याला सुशिक्षित केलं. आणि त्याचबरोबर आंतरजाती विवाहाचा पाया सुद्धा त्यांनीच घातला. चार फेब्रुवारी अठराशे एकोणनव्वद मध्ये यशवंताचा राधा या दुसऱ्या समाजातील मुलीसोबत विवाह लावून खऱ्या अर्थानं आंतरजातीय विवाहाचा पाया त्यांनी त्या काळात घातला. तर त्याचबरोबर यशवंतराव, आता त्या काळामध्ये एखादी व्यक्ती मृत्यू पावली तर जी व्यक्ती त्या व्यक्तीच्या मृत्यूच्या यात्रेमध्ये टिटवी हातात धरेल त्याला त्या वारसा हक्कानं त्या सगळ्या संपत्तीचा अधिकार मिळायचा. आणि जेव्हा महात्मा ज्योतिराव फुले मृत्यू पावले तर त्यावेळेस टिटवी धरण्यासाठी यशवंत पुढे आला, परंतु त्यांच्या ज्योतिर ज्योतिरावांच्या पुतण्यानं त्याला अडवलं, हातात टिटवी धरण्याचा प्रयत्न केला, परंतु अशाही परिस्थितीमध्ये सावित्रीबाई पुढे आल्या आणि स्वतः स्वतःच्या हातामध्ये टिटवी धरण्याचं धाडस त्या काळामध्ये त्यांनी केलं. तर सगळं आटापिटा किंवा बुरसट समाज समाजातील बुरसट चालरीतींना वाचा फोडण्याचं काम त्यांनी त्या काळामध्ये केलं. फ्रेंच राज्यक्रांतीनं या समाजाला, या जगाला स्व समता, बंधुता आणि मानवता हे मूल्य दिली आणि हेच मूल्य स्वतःच्या हातात घेत खऱ्या अर्थानं भारतीय समाजाला दिशा देण्याचं काम महात्मा ज्योतिराव फुलेंनी केलं. तर अशा या महान विभूतीला आजच्या त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं की ज्यांचा मृत्यू अठ्ठावीस नोव्हेंबर एकोण अठराशे नव्वद मध्ये झाला, तर अशा या महान विभूतींना आपल्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा सर्वांच्या साक्षीनं विनम्र अभिवादन करतो आणि आपल्या शब्दांना विराम देतो. आणि तदनंतर आदरणीय आपल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा अर्पिताला विनंती करतो की आपण अध्यक्षपर भाषण करावं. आणि आजच्या या पुण्यतिथीच्या निमित्तानं सर्व उपस्थित विद्यार्थ्यांना धन्यवाद देतो. आपण सकाळी तयारीनिशी उपस्थित झालात त्याबद्दल सर्वांचे स्वागत, मनपूर्वक आभार. आणि ज्यांनी या समाजाला बोधपर वाक्य दिलं आणि ते स्वतःच्या कृतीतून समाजापुढे मांडलं की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्तविना शूद्र खचले, हे सगळे अनर्थ एका अविद्येने केलं. तर अशा या थोर विचारवंताला पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो. त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं, त्यांच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं उपस्थित सगळ्या मान्यवरांचं, आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अर्पिता शरद शिंदे सोनवणे, आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित दादा, सर्व शिक्षक वृंदांचं, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय सोनवणे सरांचं या निमित्तानं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आजचा कार्यक्रम अध्यक्षीय परवानगी संपला असं मी जाहीर करतो. खूप खूप धन्यवाद.